अहमदनगरमधील भिंगार शहरातील भीम तरुण मंडळाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त पूर्वनियोजित बैठक पार पडली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अहमदनगरमधील भिंगार येथील भीमनगरमधील सामाजिक सभागृहात भीम तरुण मंडळाच्या वतीनं पूर्वनियोजित बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीदरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमांची रूपरेषा आखण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव काळात डीजे मिरवणूक, विविध सांस्कृतिक कार्यक्रम, होम मिनिस्टर, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला, निबंध लेखन स्पर्धा तसेच नृत्य स्पर्धा आयोजित करण्यात येणार असल्याचं भीम तरुण मंडळाचे अध्यक्ष सिद्धार्थ आढाव यांनी सांगितलं. तर भिंगार शहरात आंबेडकर जयंती उत्सव सुरू करणारं भीम तरुण मंडळ हे ऐतिहासिक असल्याचंही आढाव यांनी सांगितलं. तर भीम तरुण मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक संभाजीराव भिंगारदिवे, जनाभाऊ भिंगारदिवे, मच्छिंद्र भिंगारदिवे, गौतम भिंगारदिवे, विजय बोंदर्डे, जय भिंगारदिवे, धम्ममित्र संजय भिंगारदिवे, गौतम भिंगारदिवे, विनोद चक्रवर्ती, अशोक भिंगारदिवे, अमोल भिंगारदिवे, गौतम भिंगारदिवे, अध्यक्ष सिद्धार्थ आढाव, खजिनदार प्रशांत भोसले, प्रकाश आढाव, राहुल भिंगारदिवे, संघराज भिंगारदिवे, आशुतोष भिंगारदिवे, सुयोग भिंगारदिवे, आदित्य भिंगारदिवे, अजिंक्य भिंगारदिवे, बंटी कटारनवरे, पियुष भांबळ, साहिल भिंगारदिवे, तेजस पाडळे, सौरभ पंचमुख यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. दरम्यान भिंगार शहरात दरवर्षीप्रमाणे यंदाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साही वातावरणात साजरी करण्यात येणार आहे. या जयंती उत्सवात सर्व समाजातील नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी होणार असून यंदाही मोठ्या जल्लोषात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात येणार असल्याचं संभाजीराव भिंगारदिवे आणि विजयराव बोंदर्डे यांनी सांगितलं.
या भिंगार शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे मुहूर्तमेढ करणारं जे मंडळ आहे असं हे भीम तरुण मंडळ, आणि या मंडळाचा एक गौरवपूर्ण असा इतिहास आहे आणि या गौरवपूर्ण इतिहासालाच अनुषंगाने सालाबादाप्रमाणे याही वर्षी आज भीमनगर भिंगार या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाच्या निमित्तानं जी पूर्वनियोजित बैठक असते ती नुकतीच पार पडलेली आहे. गेल्या अनेक वर्षापासून आमच्या मंडळामार्फत विविध कार्यक्रमाचं आयोजन त्या ठिकाणी केलं जातं आणि त्याच पद्धतीने सर्वानुमते यंदाच्या जयंती उत्सवामध्ये किमान दहा दिवस हा जयंती उत्सव या भीमनगर परिसरामध्ये त्या ठिकाणी साजरा होणार आहे. आणि त्याच नियमाने कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्याचं काम आज या बैठकीमध्ये झालं. त्यानंतर वर्गणी कोण किती देणार, प्रत्येक घराला किती वर्गणी त्या ठिकाणी ठरवली जाणार, अशा सर्व गोष्टीचा या ठिकाणी आढावा बैठकीमध्ये या ठराव या ठिकाणी संमत झालेला आहे. आणि त्याच अनुषंगाने आता आपण पाहतोय की भिंगार शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अतिशय उत्साहात साजरी केली जाते. किमान अठरा ते वीस मंडळ या जयंतीमध्ये त्या ठिकाणी सहभाग घेत असतात. भिंगार शहरातील प्रत्येक जाती धर्मातला प्रत्येक पंथाचा व्यक्ती त्या जयंती उत्सवामध्ये त्या ठिकाणी सहभागी होत असतो. हा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती म्हणजे भिंगार शहरातला सर्वात मोठा उत्सव त्या ठिकाणी साजरा होत असतो. आणि त्याच अनुषंगाने आज आमचं मंडळ त्या तयारीला लागलेलं आहे. आणि येत्या चौदा तारखेला नक्कीच आम्ही आमच्या सर्वांची उत्स्फूर्त प्रतिसाद त्या ठिकाणी भेटलेला आहे. नक्कीच आम्हाला विश्वास आहे की सर्वात चांगल्या पद्धतीची जयंती ही आमच्याच मंडळामार्फत साजरी होईल. हो, आणि सर्व समाजाचे लोक या आपल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीमध्ये सहभाग घेत असतात. आणि मी भीम तरुण मंडळाच्या वतीने सर्व भिंगारवासीयांना विनंती करतो की आपण देखील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या जयंती उत्सवात सहभागी व्हावं आणि आपण देखील आमच्याप्रमाणे देखील आपणही उत्सव साजरा करावा अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम.
भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने भीमनगर येथे भीम तरुण मंडळाची या ठिकाणी आज बैठक पार पडलेली आहे. त्या निमित्ताने सालाबादाप्रमाणे दरवर्षी या ठिकाणी मिटिंगीचं आयोजन केले जात आहे आणि त्या मिटिंगमध्ये ठरल्याप्रमाणे प्रत्येक कार्यक्रम, उत्सव समिती आणि उत्सव समितीचे कार्यकर्ते ज्या पद्धतीने कार्यक्रम करणार आहेत ते कार्यक्रम या ठिकाणी राबवले जात आहे. एवढंच.
भीम तरुण मंडळाचे अध्यक्ष आपले सिद्धार्थ आढाव सर, ज्येष्ठ कार्यकर्ते संभाजीराव भिंगारदेवे, जनाभाऊ भिंगारदेवे, संजयराव भिंगारदेवे, मच्छिंद्र भिंगारदेवे, अमोल भिंगारदेवे, तसे सर्व उपस्थित आपले गौतम भिंगारदेवे, त्यांचं काय नाव, गौतम गौतम भिंगारदेवे, हे सर्व आणि भीम तरुण मंडळाचे सर्व कार्यकर्ते.
गौतम गौतम ते पण
आज आपण सालाबादप्रमाणे जी आज जयंतीची मिटिंग झाली, या जयंतीच्या मिटिंग या पद्धतीने हा स सर्वांच्या हशी खुशीने सर्वांची हे आज मिटिंग झालेली आहे. आणि दर दरवर्षी भीमतरुण मंडळाचे कार्यक्रम असतात, सांस्कृतिक कार्यक्रम असतात. ते पावसर आमची ती वर्षात भिंगारदेवी ही पावसर करत असते आणि पुन्हा छोट्या मोठ्या मुलांचे कार्यक्रम असतात. या भीमतरुण मंडळाच्या वतीने सर्व उत्साही कार्यकर्ते या मंडळाला खूप छान पद्धतीने हँडल करतात. जयंती मिरवणूक खूप चांगल्या प्रकारे हँडल करतात आणि प्रत्येक वर्षी सर्व भीमतरुण मंडळाचे कार्यकर्ते मिरवणुकीला उपस्थित राहतात.
भिंगार शहरात
भिंगार शहरातले सर्व प्रत्येक पक्षातले कार्यकर्ते राहतात, सर्व समाजातले कार्यकर्ते असतात आणि खूप सर्व समाजातले लोक या भीमतरुण मंडळाला साथ देतात आणि जयंतीला सर्व व्यवस्थित उपस्थित राहतात आणि चांगल्या प्रकारे जयंती साजरी करतात.
सगळे समाजात
एवढं बोलून मी दोन शब्द पूर्ण करतो.
जी बैठक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती निमित्तानं घेण्यात आली होती, ती सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हर्षोल्लासामध्ये पार पडलेली आहे. आणि येत्या आंबेडकर जयंतीला जे काही कार्यक्रम असतात ते जे काही उत्साहाने करायचे असतील, त्याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम असतील, वक्तृत्व स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, संपूर्ण लिंबू चरपा, लिंबू चमचा, संगीत खुर्ची, महिलांचा देखील या जयंतीमध्ये जयंतीमध्ये सहभाग असणार आहे.
लिंबू चमचा, संगीत खुर्ची कार्यक्रमामध्ये सहभाग असतो.
तर या सर्व कार्यक्रमामधून सर्व भिंगार शहरामधील लोकांनी देखील सहभागी होण्याचा मानस या ठिकाणी आजच्या या मीटिंगमध्ये आम्ही घेण्यात आलेला आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.